नांदेड शहरातील पूरग्रस्तांना प्रत्येकी 25,000 रुपये अनुदान मिळालेच पाहिजे. अरे अनुदान आमच्या हक्काचे, बिल कलेक्टर जबाब दो. नगरसेवकांच्या घरी बसून सर्वे करणारे बिल कलेक्टर मुर्दाबाद, मनपा मुर्दाबाद. मनपा की तानाशाही नहीं चलेगी, मनपा की दादागिरी नहीं चलेगी. नांदेड शहरातील पूरग्रस्तांना सरसकट अनुदान मिळालेच पाहिजे.
नांदेड शहरात आज CITU centre of Indian trade unions तर्फे भव्य मोर्चा काढण्यात आला. अतिवृष्टीमुळे हवालदिल झालेल्या पीडितांना तातडीने अनुदान द्यावं आणि पंचनामे करून मदत करावी अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली. मोर्चा संपल्यानंतर नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका नांदेड माननीय आयुक्त साहेब यांच्या कार्यालयात CITU च्या प्रतिनिधींनी निवेदन सादर केलं. त्यात प्रत्येक पीडिताला किमान 25,000 रुपयाचं अनुदान द्यावं, तसेच 2024 मध्ये ज्यांचे हक्क प्रलंबित आहेत त्यांनाही त्वरित मदत द्यावी अशी मागणी करण्यात आली. CITUच्या नेत्यांनी स्पष्ट केलं की सरकारने याकडे तातडीने लक्ष दिलं नाही तर आंदोलने आणखी तीव्र केले जातील. हा मोर्चा कामगार आणि सर्वसामान्य जनतेच्या हक्कांसाठी लढा असल्याचं यावेळी ठळकपणे सांगण्यात आलं.
कमिटीच्या संलग्न मजदूर युनियनच्या वतीने आज आम्ही निदर्शने केलेली आहेत. ही निदर्शने जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड आणि नांदेड महानगरपालिका आयुक्त यांच्या कार्यालयावर केली. नांदेड शहरामध्ये अतिवृष्टी ज्यावेळेस 28 ऑगस्ट रोजी झाली होती, त्या 28 ऑगस्टच्या अतिवृष्टीमध्ये सर्वेक्षणाचे आदेश जिल्हाधिकारी महोदयांनी दिलेत, परंतु बिल कलेक्टर सरसकट पंचनामे करत नाहीत अशा आमच्या संघटनेच्या सभासदांच्या अनेक तक्रारी आहेत. कायदा आहे, GR आहे, सरसकट पंचनामे करावेत आणि सर्वांना सानुग्रह अनुदान देण्यात यावे. 2005 मध्ये देखील आम्ही आमच्या DYFI संघटनेच्या वतीनं आंदोलन करून नांदेड शहरातील पूरग्रस्तांना 9,000 लोकांना 18,000 लोकांना पैसे वाटप करण्यास भाग पाडलं होतं आणि त्यावेळेस रेशन किटवर रॉकेलची देखील आमची मागणी पूर्ण झाली होती. यावर्षी देखील आमची मागणी आहे, कोल्हापूरच्या धर्तीवर प्रत्येक नांदेड शहरातील पूरग्रस्तांना 25,000 रुपये सानुग्रह अनुदान देण्यात यावं, रेशनची किट देण्यात यावी. त्या संदर्भात आम्ही आज तीव्र निदर्शने केली आहेत. यापूर्वी 3 तारखेला देखील आम्ही तहसील आणि SDM कार्यालयावर आंदोलन केलेलं आहे.
सर्वे हे एकाच्या घरी होतात आणि दुसऱ्याच्या शेजारच्या घरी होत नाहीत, हे आम्ही स्वतः विरोध केलेला आहे. दत्तनगरमध्ये, सकोजीनगरमध्ये, शिवनगरमध्ये, हर एक नगरमध्ये सर्वे हे नगरसेवकाच्या म्हणण्यानुसार होतात. प्रत्येक गरीबाच्या घरी सरसकट अनुदान देण्याचा कलेक्टर साहेबांना जाहीर केल्यावर सुद्धा हे नाही विरोध करतात आणि शासन निर्णय असून सुद्धा शासनाचा अवमान करतात.
शासन निर्णय आहे,
म्हणून मी हा नगरपालिकेचा आज मुर्दाबाद मध्ये नारा देऊन इन्कलाब निषेध करतो.
या आमच्या मागणीला अतिरिक्त आयुक्त महोदयांनी होकार दिलेला आहे आणि ती मागणी जर आमची पूर्ण झाली नाही, आमच्या संघटनेच्या वतीने यादी जी दाखल केली आहे त्यांची नोंद जर घेतली नाही, त्यांना जर अनुदान मिळालं नाही तर आज आम्ही निदर्शने गेटवर केलेली आहेत, जिल्हाधिकारी महोदयांच्या कार्यालयामध्ये केलेले आहेत. आम्ही 10 दिवस थांबणार आहोत. 10 दिवसामध्ये जर ही यादी आणि पैसे जर वर्ग झाले नाहीत तर आमचा थेट इशारा जो आहे आज आम्ही देतोय की आयुक्त साहेबांच्या कार्यालयामध्ये कक्षामध्ये आम्ही घुसणार आहोत.
तर ही होती सविस्तर माहिती. आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा MMI Manchaha Mic India News. धन्यवाद.